नमस्कार, मी दीपाली झांबरे, Ayushdeep या यूट्यूब चॅनलमधून मी आपलं स्वागत करते. आज मी माझ्या पियुषच्या टिफिनसाठी केळी शिल्लक असल्यामुळं केळीचा शिरा बनवला, म्हणजे जसा प्रसादाला बनवला जातो तसा शिरा बनवला, जेणेकरून त्याच्या पोटात केळीही गेली आणि पौष्टिकही त्याला मिळालं. त्यासाठी लागणारं साहित्य ही 2 केळी आहेत आणि काजू बदामचे तुकडे. तुमच्याकडं तुम्ही किती बनवताय त्यावरती आहे. मी हे फक्त माझ्या दोन्ही मुलांसाठी बनवते, त्यामुळं 2 केळी ही साल काढून घेतले, काजू बदामचे काप, 1 वाटी साखर आणि 1 वाटी रवा घेतलेला आहे. साखर पूर्ण वाटी भरून घेतली नाही, कारण केळी गोड असते. अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे बनवलेत. आता शिरा बनवूया. कढईमध्ये तूप टाकले. तूप मी भरपूर घेतले, जवळजवळ 5-6 चमचे मी तूप टाकले, कारण तुपाने शिरा मऊ होतो, खायलाही खमंग लागतो. त्या तुपामध्ये सुरुवातीला मी 2 चमचे तूप टाकून हे काजू बदामचे तुकडे आणि मनुके आहेत, हे थोडेसे लालसर होईल असे फ्राय केलेत. ते तळून घेतल्यानंतर ते एका प्लेटमध्ये परत काढून घेतले आणि त्याच तुपामध्ये अजून थोडंसं तूप ॲड करून रवा भाजलेला आहे. यामध्ये परत तूप वाढवलं आणि छान लालसर असा रवा भाजून घ्यायचा आहे. मुलांना गोड खायला खूप आवडतं, त्यातल्या त्यात माझ्या दोन्ही मुलांना गोड आवडतं. शिरा हा त्यांच्या आवडीचा प्रकार आहे. कलर टाकून करा किंवा साधा जरी शिरा केला तरी ते खूप आवडीने खातात. पण मी आज थोडंसं वेगळ्या पद्धतीने केला. कधी कधी केळी खाल्ली जात नाही, त्यातल्या त्यात आता थोडेसे पावसाळ्याचे दिवस, त्यामुळं म्हणून मी आता ही केळी यामध्ये वापरले. तूप रवा छान असा लालसर भाजून घेतला आणि एका बाजूला पाणी उकळत ठेवलं. तर तुम्ही दूध घातलं तरी चालेल, पण मी पाण्याचा वापर केला आहे. पाणी आटलं की त्यामध्ये केळीचे तुकडे टाकलेत आणि चांगलं दोन्हींचं एकजीव करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने, उलथन्याच्या साहाय्याने तुम्ही पूर्ण एकजीव करून घ्या. गरमाईने केळी सहसा मऊ होईलच, तरीही चमच्याच्या साहाय्याने एकजीव करायची. काजू बदामचे तळलेले तुकडे टाकलेत. त्यानंतर आपण साखर टाकून घेऊ. ही 1 वाटी साखर.
त्यानंतर वेलची पावडर. हा झाला तयार आपला गोड शिरा. नक्की ट्राय करून बघा, आवडल्यास कमेंट करून सांगा.
माती माती दाखवतो म्हणते माती मग दाखवली का काय म्हणते? हं? ऐकून नाही बाबा.
डब्यात काय दिलंय? छान छान नवीन नवीन शिरा दिलाय की नाही? शिरा संपवायचा. काजू बदाम केळी घालून केलाय. खाणार ना सगळं? सगळा संपवायचा. आल्यानंतर मी बघणार आहे डबा. Okay, bye.
Bye.
जावा.